सुशांत यादव खून प्रकरणी आरोपींविरोधात 302चा गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी कुटुंबियांचे आंदोलन. विठलापूर येथील सुशांत यादव हा युवक उत्तर प्रदेशातील बहराईच येथे जय भवानी रिफायनरीमध्ये मागील 10 वर्षापासून काम करत होता. तो तिथून गावी आला होता. रिफायनरीचे मालक मूळगाव दिघंची दिलीप शिंदे व विलास शिंदे यांनी आमचा दुकानाचा हिसाब बाकी आहे म्हणून विठलापूर येथून सुशांत यादव याला जबरदस्तीने घेऊन जाऊन 29 फेब्रुवारी 2024 रोजी त्याचा मृत्यू झाल्याची माहिती कुटुंबियांना दिली. यानंतर कुटुंबियांनी सदर आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करावा म्हणून 3 दिवस पोलीस स्टेशनसमोर ठिय्या मांडला होता. अखेर पोलिसांनी सदर प्रकरणी आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सदर शिंदे बंधूंच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे, परंतु अद्याप पोलिसांकडून आरोपींना अटक केलेली नाही. सदर आरोपींच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आज 29 एप्रिलपासून यादव कुटुंबियांनी आटपाडी पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषण आंदोलन सुरू केलं आहे. सदर मागणी संदर्भात पोलिसांनी पीडितास लोकसभेची निवडणूक असल्याने मनुष्यबळ कमी आहे, 7 मे नंतर मागणीप्रमाणे कारवाई करू असं लेखी पत्र मृत युवकाची आई रतन यादव यांना दिले आहे. पोलिसांच्या लेखी आश्वासनानंतर यादव कुटुंबियांनी तात्पुरते आंदोलन स्थगित केले आहे. येणाऱ्या काळामध्ये पोलीस काय तत्परता दाखवतात हे पाहावं लागणार आहे.